नमस्कार मित्रांनो, मी इकडे उभा आहे आणि माझ्या पाठी जो तुम्हाला दिसतोय हा आहे निक्की तांबोळीचा सर्व गेम प्लॅन. बिग बॉसच्या घरात राहण्यासाठी निक्की तांबोळीने एक स्वतःचा असा गेम प्लॅन आखलेला आहे आणि तो नक्की काय आहे तो आपण या व्हिडिओमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि सेवन स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. एवढी सगळी मेहनत करून एवढे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो मित्रांनो, तर प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर मित्रांनो, Nikki thamboli पूर्ण आठवडा गाजवला होता ह्या व्यक्तीने आणि हिचा गेम प्लॅन नक्की असू तरी शकतो काय यावर मी संपूर्ण दिवस अभ्यास केला आणि एका पॉइंट वरती पोहोचलो आणि मी निक्की तांबोळीचा आठवड्याभराचा परफॉर्मन्स बघून हा एक गेम प्लॅन तयार केलेला आहे. तर ही आहे Nikki thamboli. निक्की तांबोळीने ना सरळ सरळ जे आहे तिचा गेम प्लॅन आखलेला आहे. तिने घरामध्ये ठरवलं की तिला मैत्री करायची, तर तिने जे आहे ती मैत्री केलेली आहे. तिने घरामध्ये ठरवलं की मला काही लोकांना बिग बॉसची भीती दाखवायची की मी सीझन चौदाच्या फिनालेमध्ये होती, म्हणजे मला बिग बॉस जास्त समजतं, असे तिने सदस्य निवडलेले आहेत. त्यानंतर तिने घरातील सगळ्यात फेमस चेहऱ्याला टार्गेट करायचं ठरवलेलं आहे आणि त्या चेहऱ्याला टार्गेट करून जे आहे ते चर्चेमध्ये राहायचं ठरवलेलं आहे आणि ते म्हणजे दुश्मन कोण तर आहे, दुश्मन वर्षाताई. आता आपण तिच्या मैत्रीकडे येऊया. तिची मैत्री कशी हवी आहे तिला, तर ती मजबूत, कशी मजबूत आणि तिचा भक्त झाला पाहिजे कोणीतरी, म्हणजे अशी आलतू फालतू मैत्री नकोच आहे. जर का तिची अशी मजबूत मैत्री असेल किंवा तिचे भक्त बनले असेल तर निक्कीला ते खूप आवडणार आहे आणि तिने तसेच तिचे जे आहेत ते मित्र शोधले आहेत. त्यामध्ये तुम्ही बघा, मजबूत मध्ये अरबाज आणि वैभव आहे, किती बॉडी बिल्डर आहेत, खतरनाक अशी यांच्याकडे बॉडी आहे. अरबाजकडे स्प्लिट विलाचा अनुभव पण आहे, वैभवकडे ताकद आहे आणि वैभव यांच्या विरोधात न जाणारा माणूस आहे, म्हणून तिने या दोन लोकांबरोबर चांगलीच मैत्री केली आहे. कोणाबरोबर? अरबाज आणि वैभव बरोबर. म्हणजेच तिला मैत्रीमध्ये मजबूती मिळालेली आहे. काय मजबूती. त्यानंतर मैत्रीमध्ये तिला भक्तही हवा होता, तर भक्तामध्ये त्यांनी जान्हवी किल्लेकरला शोधलेलं आहे. कोणाला? जान्हवी किल्लेकरला. जान्हवी किल्लेकरला तिने आपला भक्त बनवलेला आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल की ज्या ज्यावेळेस निक्कीवरती कोणी टार्गेट करतं त्यावेळेस या जान्हवी मॅडम जे आहेत निक्कीचं शेपूट बनवून जे आहे तिच्या भक्तिगरी करताना आपल्याला दिसत आहे. जसं की आर्या जाधवने निक्कीला टार्गेट केलं तर या मॅडम जे आहे तिच्याशी भांडायला गेल्या. म्हणजेच काय, तर जान्हवी मॅडम जे आहेत ते निक्कीच्या भक्त बनलेले आहेत आणि अरबाज आणि वैभव जे आहेत ते तिचे मजबूत मित्र बनलेले आहेत. म्हणजे मैत्रीची कॅटेगरी तिने अतिशय सावधरित्या पूर्ण केलेली आहे. त्यानंतर तिने जे बाकी सदस्य आहेत घरातले त्यांना भीती दाखवायचं ठरवलेलं आहे आणि काही लोक भीतीपोटी तिच्याकडे आहेत, त्याच्यामध्ये आहे पुढारी.
कोण आहे? छोटा पुढारी. छोटा पुढारीला वाटतं की बाबा ही बावळट बाई आहे, हिच्या कुठं नादाला लागायचं, किंवा हिला खूप जास्त अनुभव आहे, हिंदीवाली आहे ही, तर हिच्या नादी लागण्यापेक्षा हिच्याशीच मैत्री करा. म्हणून बाकी सदस्यांना भीती घालून तिने जे आहे ते आपल्याकडे आणण्याचा प्रयत्न केला. त्यामधला पुढारी आहे आणि त्यामध्ये जान्हवी सुद्धा येते, आर्या सुद्धा पाठी त्याच गिनतीमध्ये येत होते. बऱ्याच लोकांना निकीची भीती वाटते, निकी फटकळ आहे आणि हिंदी चौदाचा अनुभव आहे, तर तिच्याशी आपण गेम खेळू शकत नाही असं लोकांना वाटतंय. बाकी सदस्यामध्ये एक तिने हाईप क्रिएट केली आणि त्या हाईपमुळे बाकी सदस्य घाबरले, त्यांना भीती वाटते आणि भीतीपोटी जो आहे तो पुढारी जो आहे तो निक्कीच्या टीम मध्ये जाऊन बसला आहे. त्यानंतर तिने आता हे सगळे तर तिच्या टीमची लोक झाली, पण आता चर्चेत राहण्यासाठी काय करायचं, म्हणजे तिच्या नावाची चर्चा झाली पाहिजे ना. मग तिने घरातील सगळ्यात फेमस चेहरा जो आहे कोण, वर्षाताई, वर्षाताईला टार्गेट करायचं ठरवलं. म्हणजे एवढ्या लेवलला टार्गेट केलं तिने की वर्षाताईला रडायला आलं. संपूर्ण महाराष्ट्रात जे आहे ते धुमाकूळ झाला, सगळीकडे Nikki thamboli आणि वर्षाताईंची चर्चा झाली. हा निक्की तांबोळीने विचार करून केलेला गेम प्लॅन होता. तिला माहित होतं जर का मी वर्षाताईला टार्गेट केलं तर मी हंड्रेड अँड वन पर्सेंट जे आहे चर्चेत राहणार आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की Nikki thamboli जी आहे ती परफेक्ट बिग बॉसची प्लेअर या सगळ्या गोष्टीतून दिसत आहे. काय नाहीये तिच्याकडे, तिच्याकडे आहे तर मैत्री, मैत्रीमध्ये आहे तर मजबूत फ्रेंड. ज्यावेळेस ताकदीची गरज पडेल त्यावेळेस या दोघं ताकद लावू शकतात. तिचे भक्तही आहेत. ज्यावेळेस निक्कीला कोणावरती असाच एखादा भक्त सोडायचा असेल की जा आणि माझ्या वतीने भांड, तर ती जान्हवी तिचा भक्त आहे. तिला घाबरणारे लोक सुद्धा घरामध्ये आहेत, जसं की पुढारी आहे आणि तिने टार्गेट करून ठेवलंय कोणाला, वर्षाताईला चर्चेत राहण्यासाठी. भले तिच्या विरोधात बरेच लोक बोलत असतील, पण घरातल्या लोकांना सुद्धा माहिती आहे की ती एक स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे आणि तिने ऑलरेडी आपली एक मजबूत अशी टीम बनवून ठेवलेली आहे. त्यामुळे निक्की तांबोळीचा हा परफेक्ट असा गेम प्लॅन जो आहे तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. तुम्हाला काय वाटतं की या गेम प्लॅनमुळे निक्की जे आहे ते आतापर्यंत बिग बॉस मराठीच्या घरात सक्सेसफुल होते का? मला तर असं वाटतं की याच गेम प्लॅनला धरून जे आहे ते निक्की बिग बॉसच्या घरात गेम खेळत आहे आणि पुढे सुद्धा ते याचाच वापर करेल. यामध्ये मैत्रीच्या खात्यामध्ये अजून लोक जोडण्याचा प्रयत्न करेल. जर का मैत्रीने काही लोक येत नसेल तर त्यांना भीती दाखवून पुढारीसारखे लोक जोडण्याचा प्रयत्न करेल की बाबा तू माझ्याकडे नाही तर तुला नॉमिनेट करेन, नाहीतर तुझं काही खरं नाही, अशा प्रकारची भीती दाखवून या ज्या हिस्स्यामध्ये आहेत त्यांना आणायचा प्रयत्न करेल. आणि आता वर्षाताईला जसं टार्गेट केलंय तसं अजून कोणाला तरी टार्गेट करून पुढच्या आठवड्यात ती चर्चेत राहू शकते. मला असं वाटतं की आता वर्षाताईला नाही तर अभिजित सावंतला टार्गेट करण्याची दाट शक्यता आहे. कोणाला? अभिजितने जे आहे ते आता सावध राहावं, कारण निक्की मॅडम जे आहे ते आता अभिजितला टार्गेट करण्याची दाट शक्यता आहे. तर हा आहे निक्की मॅडमचा उघड उघड गेम प्लॅन आणि यानुसारच ती बिग बॉसचा गेम खेळत आहे. तुमचं काय म्हणणं आहे या निक्कीच्या गेम प्लॅन बद्दल आणि तुम्हाला हा निक्कीचा गेम प्लॅन कसा वाटला प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला अशा पद्धतीचा व्हिडिओ आवडतोय का प्लीज ही गोष्ट सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि एवढी मेहनत घेऊन एवढा छान असा तुमच्या समोर निक्कीचा गेम प्लॅन आणलाय तर या व्हिडिओला अप्रिशिएट म्हणून प्लीज जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा.
भेटूया पुढे एका अशा नवीन कोणत्या तरी कंटेस्टंटच्या गेम प्लॅन मध्ये. तोपर्यंत भारत माता की जय.